आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिंबाचीवाडी या शाळेच्या परसबागेला भेट देणार आहोत. संपूर्णपणे सेंद्रिय पद्धतीची असणारी ही परसबाग, या परसबागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या फळभाज्या, पालेभाज्या, वेलवर्गीय भाज्या, कंदवर्गीय भाज्या व इतर वर्गीय ज्या भाज्या आहेत त्या सेंद्रिय पद्धतीने पिकवण्याचं काम या परसबागेमध्ये केलं गेलेलं आहे. यामध्ये फळभाज्या जर बघितल्या तर वांगी, मिरची, टोमॅटो, फ्लावर, त्याचबरोबर पालेभाज्या कोथिंबीर, पालक, मेथी, वेलवर्गीय वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. कंदवर्गीयसुद्धा आपल्याला भाज्या या परसबागेमध्ये बघायला मिळतील व इतरसुद्धा भाज्या इथं आपल्याला आहेत. याचं वैशिष्ट्य जर बघितलं आपण या परसबागेचं, तर ही परसबाग संपूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने या परसबागेचं व्यवस्थापन केले गेलेलं आहे. तसेच आधुनिक सिंचन पद्धत जी आहे, ठिबक सिंचनाचा वापर केला गेलेला आहे संपूर्ण परसबागेमध्ये. या ठिकाणी लोक सहभाग घेतलेले, वेगवेगळ्या प्रकारचे देशी वाण, तसेच विद्यार्थी ह्या परसबागेतील भाज्यांचे बाजारात विक्रीसुद्धा करतात आणि भाज्यांचा पोषण आहारामध्ये हा वापर केला जातो. आपल्याला हा दिसणारा शेवगा, त्याचबरोबर झेंडू, टोमॅटो, त्याचबरोबर लिंबू, वेलवर्गीयामध्ये दिसणारी ही काकडी, त्याचबरोबर आपल्याला ह्या परसबागेमध्ये जर भेटलं गांडूळ खत असेल, कंपोस्ट खत असेल, दशपर्णी अर्क असेल इत्यादींचा वापर केला गेलेला आहे. शिक्षकांच्या संकल्पनेतून आणि विद्यार्थ्यांच्या परिश्रमातून अतिशय सुंदर अशी उभी राहिलेली ही परसबाग वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत आहे. या परसबागेसाठी या लिंबाच्यावाडी या शाळेला तालुका स्तर आणि जिल्हा स्तर यावर बक्षीस मिळालेलं आहे. या परसबागेला नक्की भेट द्या.